मी अमृता नंदकुमार अकलुसकर, सेक्रेटरी, परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्था. आजच्या दिवशी प्रथमतः मी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली अर्पण करते. मी आजचा जो कार्यक्रम आहे रक्तदान शिबिराचा, हा #BloodForBabasaheb या हॅशटॅग अंतर्गत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आणि परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्था यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपण सगळेजण हे जाणतो की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि हे असं दान आहे की आपण हयातीमध्ये असताना हे दान करू शकतो. तर दानाचं महत्त्व ॲक्च्युली आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, आपल्या मराठी संस्कृतीमध्ये प्रचंड आहे. आपण जेव्हा मुलीचं लग्न लावून देतो तेव्हा आपण म्हणतो की आपण कन्यादान करतोय. तर आपल्या एका रक्ताच्या पिशवीमधून रक्त दिल, म्हणजे आपण जे रक्तदान करतो आहे त्या माध्यमातून आपण अनेक लोकांचे जीव वाचवत आहोत. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सध्या रक्ताचा तुटवडा आहे आणि रक्तदात्यांची संख्या म्हणजे गेल्या काही वर्षातलं स्टॅटिस्टिक्स जर आपण बघितलं तर हल्ली बीपी आणि शुगर हे लवकर डिटेक्ट होत असल्यामुळे रक्तदात्यांची संख्याही कमी झालेली आहे. तर आजचा सोलापूर शहरातला जो यूथ आहे, जे 20 ते 40 या वयोगटामध्ये येतात आणि रक्तदान करण्याकरता जे इलिजिबल आहेत, अशा सर्व डोनर्सला मी हात जोडून विनंती करते की तुम्ही आज हुतात्मा स्मृती मंदिरच्या बाजूला पार्किंगमध्ये श्री छत्रपती शिवाजी रुग्णालय म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल आणि परिवर्तन समूह संस्थेच्या माध्यमातून जो कार्यक्रम सुरू आहे तिथं रक्तदान करावं. रक्तदाताला या माध्यमातून मिळणारा जे बेनिफिट असेल, आपण बेनिफिट म्हणूया याला, जे बेनिफिट असेल की तुम्हाला जे सिव्हिलचं कार्ड मिळणार आहे, हे कार्ड 2 वर्षाकरता व्हॅलिड असतं आणि ते तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या ब्लड रिलेटिव्हसाठी, नातेवाईकांसाठी, मित्रमंडळींसाठी ते तुम्ही वापरू शकता. याच्यासाठी तुम्हाला कुठलाही चार्ज घेतला जाणार नाही. तुमचं रक्त सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या गरीब, दीनदयाळू, गरजू आणि अपघातासारख्या क्रिटिकल कंडिशनमध्ये असलेल्या लोकांपर्यंत पोहोचतंय. या दानाच्या माध्यमातून कित्येक लोकांचे नकळतपणे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. तर मी प्रत्येक दात्याला विनंती करते, सोलापूरच्या नागरिकांनाही विनंती करते की तुम्ही इथं येऊन आज जरूर रक्तदान करावं.